Amravati जिल्ह्यातील मोर्शी येथील उपविभागीय कृषी कार्यालयातील लिपिकाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. विनोद राऊत, वय बावन्न वर्ष, यांचा मोर्शी येथील तालुका फळरोप वाटिका येरला या विभागाच्या जागेवर गुरुवारी रात्री मृतदेह आढळून आला. मिळालेल्या माहितीनुसार प्रेम प्रकरणातून त्यांची हत्या झाली असल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपासाचं चक्र गतिमान करत आरोपीला अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव धनराज वानखडे असून आरोपीच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याने विनोद राऊत यांची हत्या करण्यात आली. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस तपासात पुढे आलेल्या माहितीनुसार मृतक विनोद राऊत यांच्या डोक्यावर, पायावर लोखंडी सळाखीने मारहाण केल्याच्या खुणा आढळल्या आहेत. यासह बेदम मारहाण करून विनोद राऊत यांची हत्या करण्यात आली आहे. या संदर्भात पुढील तपास मोर्शी पोलीस करीत आहे. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.